हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? मीही मजेत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज पाहूया Instant Aluvadi. इन्स्टंट म्हणजे झटपट बनणारी अळूवडी, न वाफवता न शिजवता बनवलेली अळूवडी. चला तर पाहूया कशा पद्धतीने मी Instant Aluvadi केली आहे. एकदम सोप्या पद्धतीने अगदी कुरकुरीत खुसखुशीत बनणारी आपली अळूवडी झटपटही तयार होते. अर्ध्या तासाच्या वेळातच आपली अळूवडी तयार होते. तर चला तर मग पाहूया ह्याची रेसिपी, मी कशा पद्धतीने अळूवडी बनवली आहे. त्यासाठी आपल्याला अळूचे पानं घ्यायचे आहेत. गावरान पद्धतीची अळू आहे, कवळे पानं होते त्याच्यामुळे म्हणले की तळूनच करावी. ह्याच्यातच वाफलेलीही करता येते, फक्त ती स्टीम करायला उकडायला घालायची. त्यासाठी पानं हे अळूचे पानं आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे 3-4 पानाने. व नंतर आपल्याला अळूवडीसाठी बॅटर तयार करायचे आहे. त्याच्यासाठी बेसन पीठ 2 वाट्या बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठही तुम्ही घेऊ शकता. चवीनुसार मीठ, मिरची, हळद व थोडासा अर्धा चमचा सोडा. हावरी तुम्हाला घालायची असली तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नाही घालायची तर नका घालू. जिरं हे सर्व बॅटर मिक्स करून घ्यायचे. तुम्ही चिंचेचा कोळही घालू शकता, त्याच्यामुळे अळूवडीला छानपैकी चव येते, पण मी इथे घातला नाही. नंतर असे पानाची उलटी साईड करून त्याला हे बॅटर लावून घ्यायचे आहे. बॅटर चोबाजूने सर्व व्यवस्थित लावून घ्यायचे, म्हणजे अळूवडी आपली छान चविष्ट लागते. मी ही 3 लेयरची अळूवडी म्हणजे एकावर एक 3 पानं ठेवून 3 पानांची अळूवडी बनवणार आहे. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही अळूचे पानं भरून घ्या. हेच पानाची तुम्हाला उकडायला घालायचे असले तर तुम्ही उकडायलाही घालून मग नंतर कट करून तळू शकता. पण मी इथे Instant Aluvadi बनवली आहे, त्याच्यामुळे इथे डायरेक्ट ही भरली की डायरेक्ट कट करून ते तळायला घे. अशा पद्धतीने सर्व पानं आपल्याला एकावर एक ठेवून एकावर एक ठेवून मस्तपैकी भरून घ्यायचे आहेत. थोडेसे गठ्ठ रोल करायचा नाही, लूजच रोलमध्ये ठेवायचे, म्हणजे आत नाही चांगले तळले जातात व कुरकुरीत होतात. म्हणून थोड्याशा लूज पद्धतीनेच वळकुट्या करताना त्याला दाबायचे किंवा प्रेस करायचे व वाफलताना काय करायचे, चांगल्या बारीक रोल करून गठ्ठा असा आपल्याला रोल बनवायचा आहे. हा तळण्यासाठी करायचा आहे, त्याच्यामुळे थोडासा लूज पद्धतीने रोल बनवला आहे. व उकडून तळायचे असतील तर अशा गठ्ठ रोल बनवून मग तो स्टीम करण्यासाठी ठेवायचा. पहा किती छानपैकी वळगुट्या तयार झाल्या आहेत. अशा पद्धतीने सर्व भरून नंतर अशाच कच्च्याच त्या कट करून घेतल्या म्हणजे तळायला कठीण जात नाही व आतनंही सर्व तळल्या जातात. नंतर कढईमध्ये तेल ठेवायच्या, तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त तुम्ही काय तुमच्या अंदाजानुसार तेल वतात. चांगलं कडक तापलं की त्याच्यात ह्या कट केलेल्या आळूवड्या सोडून घ्या. मस्तपैकी कुरकुरीत होस तर 5 मिनिट तळून घ्यायचे. थोडासा गॅस फुल करून नंतर गॅस कमी करायचा, नाही तर जळकट जळकट आळूवडी लागते. त्यासाठी एकदम काळ्या तळायच्या नाहीत. गॅस फुल करून नंतर कमी गॅसवर 5 मिनिट आपल्याला वड्या तळून घ्यायच्या. मस्त कुरकुरीत Instant Aluvadi तयार होते. तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून का पहा. कसा वाटला व्हिडिओ तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी सर्व आळूवडी तळून घेतली. आमच्या इथं आळूवडी कोथिंबीर वडी सर्वांना खूप आवडते. कोथिंबीर वडीलाही तुम्ही छानपैकी रिस्पॉन्स दिला आहे. ह्या व्हिडिओला तुम्ही छानपैकी रिस्पॉन्स द्याल हीच अपेक्षा करते. अशा पद्धतीने मी सर्व आळूवड्या तळून घेतल्या. कोथिंबीर वडीची तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मी 2 पद्धतीने कोथिंबीर वडी बनवली आहे, त्याचाही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. कशा पद्धतीने कमी बेसन पिठाचा वापर करून कोथिंबीर वडी बनवायची व जास्त बेसन पीठ वापरून ती कशा पद्धतीने कोथिंबीर वडी बनवायची, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे 2 व्हिडिओ मी यूट्यूबवरती शेअर केले आहे. तुम्ही नक्कीच त्या व्हिडिओलाही भेट द्या. खूप छानपैकी आपली कोथिंबीर वडीही तयार होते. तुम्ही नक्कीच माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.